Sunandan sir.
Shardul, Shardul, अ, हार्दिकच्या बॅट्समन म्हणून सातत्याबद्दल काय सांगशील आणि जडेजाची आणि त्याची आजची पार्टनरशिप बद्दल काय सांगशील?
हार्दिक I think खूप कॉन्फिडंट आहे since he's come back from the I P L आणि त्याच्या बॅटिंगमध्ये ते दिसतंय सुद्धा. अँड जेव्हा पण तो ड्रेसिंग रूममध्ये असतो, त्याची बॉडी लँग्वेज खूप चांगली आहे इन रिसेंट टाइम्स. आणि जडेजा जडेजा पण खूप चांगला खेळतो I P L पासनं. त्याची तयारी पूर्ण मी पाहिली होती, कारण आम्ही सी एस के साठी खेळतो एकत्र. सो कॅम्पमध्ये सुद्धा तो खूप फोकस करून बॅटिंग प्रॅक्टिस करत होता. कोणत्या ओव्हर्समध्ये रन करू शकतो, कोणत्या एरियामध्ये तो रन करू शकतो, त्याच्या स्ट्रेंथ्स त्यांनी अजून चांगल्या डेव्हलप केल्या आहेत. सो I think आता फक्त जी त्यांनी प्रॅक्टिस केली आहे, जी तयारी जी तयारी त्यांनी केली आहे, त्याच्या त्या तयारी मधून तो कॉन्फिडन्स घेऊन फक्त गेममध्ये जाऊन खेळतोय आणि एक्झिक्यूट करतोय जे त्याला हवं आहे, जे त्याला शॉट्स पाहिजे ते तो खेळतोय.
मस्त बॉलिंग टाकलीस रे, thank you.
Thank you Shardul bhai, thank you everyone.
Thank you.